टाव्हरेवाडी, तालुका आंबेगाव गावचे सुपुत्र कुमार अनिकेत निर्मला अशोक टाव्हरे यांची United India insurance company limited या कंपनीच्या ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ऑफिसर क्लास वन अधिकारीपदी निवड झाली असून त्यांच्या निवडीनंतर सर्व स्तरातून त्यांचे कौतुक होत आहे. United India insurance company limited ही भारत सरकार अंतर्गत येणाऱ्या चार जनरल इन्शुरन्सपैकी एक सार्वजनिक क्षेत्रातील विमा कंपनी आहे, जी पूर्णपणे भारत सरकारच्या मालकीची आहे आणि वित्त मंत्रालयाद्वारे प्रशासित आहे. चेन्नई, तमिळनाडू येथे कंपनीचे मुख्यालय आहे. या कंपनीत या पदावर जाण्यासाठी अनिकेत हा गेल्या अडीच वर्षांपासून अभ्यास करत असून त्याने अडीच वर्षात banking, insurance, M P S C व इतर सरळ सेवा परीक्षा दिल्या आहेत. ऑनलाईन पद्धतीने घरी अभ्यास करून त्याने यश मिळवले असून या पदासाठी तब्बल एक लाख तेरा हजारपेक्षा जास्त उमेदवारांनी अर्ज दाखल केले होते. या जागेसाठी एक दोन वर्षात शंभर ते पाचशे जागा निघत असतात. तसेच या अडीच वर्षाच्या काळात अनिकेतने विविध स्पर्धा परीक्षांच्या दहा मुख्य परीक्षा व पाच इंटरव्ह्यू दिले आहेत. अनिकेत टाव्हरे यांनी मिळवलेल्या यशाबद्दल त्यांचा सत्कार कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक बाळासाहेब टाव्हरे, इंजिनियर मोहन टाव्हरे, आंबेगाव तालुका सरपंच परिषद अध्यक्ष उत्तमराव टाव्हरे, कमलादेवी पतसंस्था अध्यक्ष गणेश बांगर, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष नितीन टाव्हरे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. सर्व स्तरातून कौतुक होत आहे.
या बातमीचे प्रायोजक आहेत सीता मोटर्स सर्व्हिस अँड स्पेअर्स. आमच्याकडे सर्व प्रकारच्या फोर व्हीलर गाड्यांची कामे काळजीपूर्वक व योग्य दरात केली जातील. आमचा पत्ता: जुना चांदोली रोड, सिद्धिविनायक वजन काट्या शेजारी, चाळीस बंगला, मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. संपर्कासाठी क्रमांक पंच्याण्णव एकसष्ट त्र्याहत्तर छप्पन्न सदुसष्ट.